तर मित्रांनो, मी आता आलो आहे ज्युपिटर. तर नमस्कार मित्रांनो, आता मी चाललो आहे राहुल दादाला बघायला Jupiter Hospital ला. चला बघू कुठे आहे दादा आपले. मित्रांनो, मी निघालो आहे आता हॉस्पिटलला. माझं हॉस्पिटल आहे पाच मिनटाचे रस्ता नाही आणि मी निघलो आहे आता. चला जाऊन बघू आता हॉस्पिटलला जाऊन राहुल दादाला. तिकडे लावलेली आहे, आतमध्ये जागा नाही होती म्हणून बाहेरच लावली रोडच्या बाजूला. जरा टेन्शन आहे, टोचनवाले घेऊन जाणार तर माझी वाट लागेल, पण जाऊ, पण राहुल दादाला बघायला जाणार आहे मी. चला बघू आता आतमध्ये जाऊन. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघू शकता Jupiter Hospital ला आलेलं आहे मी आणि आतमध्ये जाऊन बघणार आहे की राहुल दादा कसे आहे. आणि राहुल दादा लवकरच बरे हो मित्रांनो, तुम्ही प्रयत्न प्रे करा. आणि मी आतमध्ये जाऊन बघतो की राहुल दादा कसे आहे, तिथं सर्व माहिती तुम्हाला देतो मित्रांनो आतमध्ये जाऊन. चला तर, पण मी आतमध्ये व्हिडिओ काढणार नाही मित्रांनो, की म्हणून की ते हॉस्पिटल आहे, कोणी काय बोलणार, पण मी आतमध्ये जाऊन बघणार की काय आहे कसं आहे, सगळं तुम्हाला माहिती देणार. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो हॉस्पिटल. हा बघू शकता हॉस्पिटल, इथे आपले राहुल दादा आहे. तर मित्रांनो, मी बघितलं आणि राहुल दादा भेटले नाही, मी जातो. मित्रांनो, तिकडे भेटायला नाही दिला म्हणून काय आता खूप सिक्युरिटी आहे तिकडे राहुल दादाच्या पुढे, तर मी भेटलो नाही. पण राहुल दादा आता बरे आहे, स्वस्थ होईल. आणि तुम्ही पण प्रे करा मित्रांनो, जेवढे दादाचे फॅन फॉलोवर आहे ते राहुल दादा लगेच बरे हो. तर नमस्कार मित्रांनो, मी आतमध्ये जाऊन आला आणि मी जसा आतमध्ये गेला तिथेच आपल्याला गौरव आपले कोण वैभव दादा भेटले. वैभव दादा पण राहुल दादाला भेटून आले होते. आणि जसा मी आतमध्ये गेला तिकडे आपल्याला, तर आपण जसे आतमध्ये गेले नंतर आपल्याला भेटले तात्या शेठ. तात्या शेठ पण आतमध्ये बघून आले राहुल दादाला. आणि मी तिकडे व्हिडिओ काढली नाही मित्रांनो, तिकडे खूप पोलीस पोलीस वगैरे होती म्हणून मी व्हिडिओ काढली नाही तिकडे जाऊन. तर राहुल दादा खूप बरे, मी दोन तीन लोक लोकांना विचारलं तिकडे वरती राहुल दादा कसे आहे, तर त्यांना विचारलं, ते बोलले आता ठीक आहे, बरे आहे, ते लवकरच बरे होईल मित्रांनो. आणि तुम्ही पण प्रे करा की राहुल दादा लवकर बरे बरे होऊ मित्रांनो.
आणि मित्रांनो, मी सकाळी येऊन परत बघणार आहे की राहुल दादाला भे बघायला भेटणार की नाही. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर आता नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मी सकाळी परत येणार आहे राहुल दादाला बघायला, म्हणून की माझे एकदम बाजूलाच आहे हा हॉस्पिटल ज्युपिटर. मी पाच मिनिटाच्या रस्त्याला आहे. आणि बघू आपण सकाळी राहुल दादाला भेटायला भेटणार की नाही मित्रांनो. चला आता आपण मी निघतो घरी.